नवनाथांचा फोटो घरात ठेवण्याची योग्य दिशा, पद्धत व टाळायच्या चुका. नाथबाबा संदेश. जय जय नवनाथ, जय गुरुदेव, जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नाथ भक्तांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या पण अनेक वेळा दुर्लक्ष राहणारा विषय समजून घेणार आहोत. तो म्हणजे घरात नवनाथांचा फोटो कोणत्या दिशेला, कसा आणि कुठे ठेवावा. कारण नाथांचा फोटो हा केवळ एक चित्र नसतो, तो ऊर्जेचे स्रोत असतो, तो संकेत देणारा गुरु असतो आणि चुकीच्या पद्धतीने ठेवला तर तिची कृपा किंवा त्याची कृपा कधी अडथळ्यामध्ये बदलू शकते. भाग क्रमांक 1, नवनाथाचा फोटो म्हणजे काय? नाथ भक्तांनो, नवनाथ म्हणजे नुसते नऊ योगी नाही, तर जीवाला जीवाशी जोडणारी परंपरा आहे. घरात नवनाथाचा फोटो ठेवला म्हणजे घरात संयम, तपश्चर्या, शांती, वैराग आणि संरक्षण ठेवणे होय. पण लक्षात ठेवा, नाथबाबा सांगतात, माझा फोटो ठेवला म्हणून मी आलो, पण नियम पाळले नाही तर मी फक्त पाहतो, बोलत नाही. भाग क्रमांक 2, नवनाथाचा फोटो कोणत्या दिशेला ठेवावा? ईशान्य दिशा सर्वोत्तम असेल. नाथ परंपरेनुसार आणि वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही देवस्थानासाठी सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा शुद्ध ऊर्जा वाहते, ध्यान, जप साधनेसाठी उत्तम, घरात शांतता आणि धैर्य नांदते. शक्य असेल तर नवनाथाचा फोटो ईशान्य भिंतीवर ठेवावा आणि फोटो पश्चिमेला किंवा दक्षिणेकडे पाहणारा असावा. उत्तर दिशा चालू शकते. जर ईशान्य शक्य नसेल तर उत्तर दिशेला देखील नवनाथांचा फोटो ठेवू शकता. उत्तर दिशा धन, प्रगती आणि मार्गदर्शन देते, घरातील नकारात्मकता कमी करते. दक्षिण दिशा टाळावी. नाथ भक्तांनो, अनेक लोक नकळत नवनाथांचा फोटो दक्षिण दिशेला ठेवतात, पण नाथ परंपरेमध्ये हे टाळायला सांगितलेलं आहे, कारण दक्षिण ही दिशा यम दिशा मानली जाते. संन्यासींनी अडथळे निर्माण होतात आणि अस्थिरता लाभते. त्यामुळे दक्षिण दिशेला कधी पण फोटो ठेवायचा नाही. कधी पण नाथांचा फोटो जो आहे जमिनीखाली न ठेवता वरती कुठेतरी मंदिरासारखं बनवून त्या ठिकाणी ठेवायचा आणि तो फोटो कधी पण ईशान्य दिशेला ठेवणं अतिउत्तम राहील. भाग क्रमांक 3, नवनाथांचा फोटो कसा ठेवावा? नीट पहा, नवनाथांचा फोटो आपण कशा प्रकारे ठेवला पाहिजे. भाग क्रमांक 3 मधला नवनाथांचा फोटो घरात कसा ठेवावा? 1 नंबर, फोटो नेहमी स्वच्छ, स्पष्ट असावा. फाटलेला, तुटलेला, दुसर फोटो ठेवू नका. काच तुटलेला फ्लेम या ठिकाणी ठेवायचा नाही. 2 नंबर, फोटो भिंतीवर थोड्या उंचीवर ठेवावा. जमिनीला टेकलेला नसावा. फार वरही ठेवू नका. डोळ्यांच्या उंचीपेक्षा थोडा वर त्या ठिकाणी ठेवायचा आहे. 3 नंबर, नवनाथांचा फोटो एकटा किंवा पवित्र संगतीमध्ये ठेवावा. नवनाथ प्लस दत्तगुरू प्लस शिव किंवा फक्त नवनाथ. मनोरंजन पोस्टर, फोटो अल्बममध्ये मिसळून देऊ नका किंवा मिसळून त्या ठिकाणी ठेवू नका.
भाग क्रमांक 4, नवनाथांचा फोटो ठेवताना होणाऱ्या मोठ्या चुका. नाथबाबा स्पष्ट सांगतात, बेडरूममध्ये फोटो ठेवणे, पायाला लागतील अशा ठिकाणी ठेवणे, स्वयंपाकघरामध्ये ठेवणे, दारामागे किंवा जिन्याखाली ठेवणे, रोज दारू मांसाहार करून फोटोसमोर बसणे. मी तुझ्यावर रागवत नाही, पण तू माझ्यापासून दूर जातो आहेस. भाग क्रमांक 5, नवनाथांचा फोटो समोर काय करावे, रोज काय करावे? सकाळी एक अगरबत्ती, एक छोटा नमस्कार, मनात नवनाथ म्हणावे. आठवड्यातून एकदा दिवा लावणे, फोटो स्वच्छ करणे, पांढरे किंवा केसरी फूल त्या ठिकाणी ठेवायचे आहे. भाग क्रमांक 6, नवनाथांचा फोटो आणि घरातील संकेत. नाथ भक्तांनो, कधी कधी फोटो पडतो, काच तुटते किंवा मन फोटो समोर बसायला लागत नाही, हे संकेत असू शकतात. अशा वेळी घाबरू नका, गुरुस्मरण करा आणि नियमित नीट पाळा किंवा नियम नीट त्या ठिकाणी पाळायचे आहेत. भाग क्रमांक 7, नाथबाबा भक्ताला काय सांगतात? माझा फोटो घरात ठेवला आहेस म्हणजे तू माझ्यावर विश्वास ठेवला आहेस. दिशा योग्य ठेव, मन शुद्ध ठेव आणि मी तुझा किंवा तुझ्या घरात रक्षण म्हणून उभा आहे. नाथ भक्तांनो, नवनाथाचा फोटो हा सजावटीचा नाहीये, तो साधनेचा आहे. योग्य दिशेला, योग्य भावनेने आणि नियमाने ठेवला तर नवनाथांची कृपा घरात अखंड राहते. जय नवनाथ, जय गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. थोडे डीपमध्ये सांगतो, नवनाथांचा फोटो ठेवताना होणाऱ्या मोठ्या चुका कोणकोणत्या आहेत. नाथबाबा आपल्याला फर्स्ट सांगतात की तुम्ही या ठिकाणी माझा फोटो त्या ठिकाणी ठेवायचा नाही आहे. तर पहिला त्या ठिकाणी बेडरूममध्ये फोटो ठेवणे हा त्या ठिकाणी गुन्हा समजला जातो. 2 नंबर, पाय लागतील अशा ठिकाणी ठेवणे चुकीचे आहे. 3 नंबर, स्वयंपाकघरामध्ये ठेवणे हे सुद्धा त्या ठिकाणी चुकीचे आहे. दारामागे किंवा जिन्याखाली ठेवणे हे सुद्धा त्या ठिकाणी चुकीचे आहे. 5 नंबर, रोज दारू मांसाहार करून फोटो समोर बसणे हे सुद्धा चुकीचे आहे. तर या 5 गोष्टी चुकीच्या आहेत. ह्या तुम्ही त्या त्या ठिकाणी फोटो ठेवताय त्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी करायच्या नाहीत. आणि फोटो कुठे ठेवायचा या बाबतीमध्ये पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनला नक्की कळवा आणि अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर त्या ठिकाणी माझ्या चॅनलला त्या ठिकाणी तुम्ही कमेंट सेक्शनला कमेंट करू शकता की अशा अशा टॉपिकवरती मला त्या ठिकाणी व्हिडिओ पाहिजे आहे. नाथ संप्रदायाचा प्रसार प्रसार करण्यासाठी या ठिकाणी मी हा जो आहे तो चॅनल बनवला आहे. अजून कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे मला कमेंटला नक्की कळवा. जाताना तुम्हाला एवढं सांगेन, अलख निरंजन आदेश.